श्री स्वामी समर्थ. दत्तजयंती कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्यात, गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचा. श्री स्वामी समर्थ. पंधरा तारखेला दत्तजयंती आहे आणि सर्व दत्तभक्त स्वामी भक्त दत्त जयंतीची वाट पाहत आहे. सर्व भक्त गुरुचरित्र स्वामीचरित्राचे पारायण करत आहे. दत्तजयंती घरी कशी साजरी करायची हे पाहूया. तुमच्याकडे दत्त महाराजांची स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक पंचामृताने करावा. तुमच्याकडे जर न नसेल तर साध्या पाण्याने केला तरी चालेल. अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्ष पठण करावं. सोळा वेळा पुरुषोत्तम, सोळा वेळा श्रीसुत्तम म्हणायचं आहे. जे नवीन आहेत त्यांनी स्वामी समर्थ म्हणलं तरी चालेल. हे झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची आहे. अभिषेक केलेले पाणी कधीही तुळशीला ओतायचं नाही. दुसऱ्या कोणत्याही इतर झाडाला अर्पण करायचं आहे, तुळशीला अर्पण करायचं नाही. मूर्तीला गंध फुले अर्पण करायचे आहे. फुले शक्यतो चाफ्याची असली तरी चालतील. महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. जे घरात असतील ते अर्पण करा. फळ, दूध, साखर जे असेल ते अर्पण करा. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. हे तुम्ही काय देताय, काय अर्पण करताय हे महत्त्वाचं नाही. हे सगळं झाल्यानंतर महाराजांची आरती करा. हे सगळं सकाळी लवकर करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला बारा वाजता गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायचा आहे, जो दत्त महाराजांच्या जन्माचा आहे. ज्यांच्याकडे ग्रंथ नाही त्यांनी गुगलवर, यूट्यूबवर मिळेल. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी ऐक ऐकला, श्रवण केला तरी चालेल. वाचून झाल्यानंतर महाराजांची साडेबारा वाजता बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला दत्त जन्म साजरा करायचा आहे. या दिवशी तुम्ही कोणत्या सेवा करू शकता? तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचू शकता, अठरावा अध्याय वाचू शकता, स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करू शकता, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला ज्या सेवा माहिती आहेत त्या सेवा तुम्ही करा. स्वामी सेवा करा, दत्त सेवा करा, कोणत्याही सेवा करा, पण सेवा करा. जेवढ्या जास्त करायला जमेल तेवढ्या करा. दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. दत्त अन्नदान करू तुम्ही काहीही करू शकता. तुम्हाला जमेल तसे तुम्ही अन्नदान करू शकता. काहीही खायचे पदार्थ दान करा. जगात सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. तुम्ही या सेवा घरी करा. दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी महाराजांच्या मठात जा किंवा दत्त महाराजांच्या मठात जा, महाराजांचे दर्शन घ्या. महाराजांनी जे काही दिलं आहे त्याच्यासाठी आपल्याला त्यांचे आभार मानण्यासाठी जेवढी सेवा करायला जमेल तेवढी सेवा करायची आहे. देवाने आपल्याला जे काही दिले आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला जेवढ्या सेवा करायला जमतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. तुम्ही बाकी इतर दिवशी जेवढे सेवा करताल त्याचा तुम्हाला दहा पट फळ मिळेल, पण दत्त जयंती दिवशी त्या काळात तुम्ही जेवढ्या सेवा कराल त्याचे तुम्हाला शंभर पट फळ मिळेलच.
त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.